दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जगाचा पोशिंदा शेतकरी आणि शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण म्हणजे बैलपोळा. निफाड परिसरात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सायंकाळी शेतकरी बांधवांनी आपले बैल आकर्षक सजवून झगमगणाऱ्या झुली, गजरे, हार व मोत्यांच्या माळाने अलंकृत करून ढोल ताशांच्या गजरात शनी चौकात देवदर्शनासाठी आणले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी नृत्याच्या तालावर थिरकून नृत्य करत आनंद व्यक्त केला. बैल हा केवळ जनावर नसून शेतकऱ्याचा जीवनसाथी आहे. उन्हात, पावसात, चिखलात आणि थंडीत पिकासाठी घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यासोबत बैलही खंबीरपणे उभा राहतो. त्या कष्टांचे ऋण मान्य करूनच शेतकरी या दिवशी आपल्या बैलांची पूजा करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. निफाड तालुक्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात पहाटेपासूनच बैलांना स्नान घालून सजवण्याची लगबग होती. शिंगावर रंगीबेरंगी रंगकाम करून त्यांना उठावदार रूप देण्यात आले. गावोगावी ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढण्यात आल्या. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना गोडधोड खाऊ घालतात. पुरणपोळीचा गोड घास भरवून त्यांचे तोंड गोड करतात. बैलपोळ्याच्या या उत्सवाने संपूर्ण परिसरात आनंद, बंधुत्व आणि ऐक्याचे वातावरण निर्माण झाले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.